कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. हे लोटे MIDC मधून पुन्हा एकदा रासायनिक सांडपाणी उघड्यावर, मनसेचे कार्यकर्ते आक्रमक, तर प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या चिपळूण येथील कार्यालयात अधिकाऱ्यांना घेराव, प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांवरती तात्काळ कारवाई करण्याची मागणी. अलिबाग नागाव समुद्र किनाऱ्यावरील बंधाऱ्याचं अस्तित्व संपुष्टात, 6 किलोमीटरचा बंधारा झाला उद्ध्वस्त, उधाणाचं पाणी लोकवस्तीत शिरण्याची भीती. रत्नागिरीत कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचं जिल्हा शाखा रत्नागिरीच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन. आणि रत्नागिरीमध्ये श्रीदेव काशी विश्वेश्वर आणि मांडवी येथील श्रीदेव भैरी या दोन भावांच्या भेटीचा सोहळा संपन्न. राजवाड्यात रंगला पालखी भेट सोहळा, भेट पाहण्यासाठी हजारो भक्तगण उपस्थित. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक MIDC असलेल्या खेडमधील लोटे MIDC मध्ये पुन्हा एकदा रासायनिक घातक सांडपाणी उघड्यावरती सोडल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आज आक्रमक झाले आहेत. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून नळपाणी योजनांचं पाणी देखील सध्या खराब होत आहे. या पार्श्वभूमीवर मनसेच्या कार्यकर्त्यांनी आज चिपळूण येथील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांना घेराव घातला व प्रदूषण करणाऱ्या कंपन्या तात्काळ बंद करण्याची मागणी देखील केली. यावेळी अधिकाऱ्यांनी येत्या 24 तासात संबंधित कंपन्यांना क्लोजरची नोटीस दिली जाईल असं आश्वासन देखील दिलेलं आहे.
खेडमधील लोटे MIDC आहे. या MIDC मध्ये इथं लासा कंपनी आहे. खरं तर एक 1.5 ते 2 महिन्यापूर्वी ह्याच कंपनीने दूषित पाणी सोडलं होतं. आम्ही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं होतं. 1.5 ते 2 महिना झाले, अद्याप कोणतीही कारवाई नाही. आज बघाल तर ही परिस्थिती तशीच आहे. खरं तर हा ओपन प्लेस आहे, याच्यामध्ये गुरं देखील चरत असतात. इथून नळ पाणीच्या योजना देखील इथून गेलेल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, खरं तर ते पण उद्योगमंत्री आहेत. 1.5-2 महिने हा प्रकार वारंवार घडतोय. पत्रकारांच्या द्वारे पण हा प्रकार येतोय, तरी देखील त्यांचं कोणतंही या लोटे MIDC वरती लक्ष नाही. दुसरी गोष्ट, CETP चे अध्यक्ष सतीश वाघ आहेत, हे सांगत फिरतात की आम्ही हे शुद्ध पाणी करून हे सोडतो. आज त्यांना हे 2 महिने झाले हे पाणी दिसत नाही का, असा आम्हाला प्रश्न उद्भवतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजी आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे.
कोकणाला 720 किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलाय. या सागर किनारपट्टीची सुरक्षा ही येथील बंधाऱ्यांवरती अवलंबून असते. याच उद्देशाने तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule यांच्या पुढाकाराने संपूर्ण कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावरती विशेष भर दिला गेला. मात्र आजच्या स्थितीत अनेक ठिकाणचे बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येते. अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारपट्टी त्याचपैकी एक. या ठिकाणी असलेला 6 किलोमीटरचा बंधारा हा सध्या पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. दगडगोटे निखळून पडले आहेत, सुरूची झाडे उन्मळून पडलेली आहेत, मातीची मोठी धूप झाली आहे. अशातच उधाण आणि खवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्याने हे पाणी सीमा ओलांडून आता लोकवस्तीकडे झेपावत आहे. त्यामुळे किनारपट्टीवरील नागरिक, रिसॉर्ट मालक, व्यावसायिक सध्या भयभीत झालेत. असे असताना सरकार या महत्त्वपूर्ण समस्येकडे डोळेझाक करत आहे. त्यामुळे येथील रहिवासी आणि स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. तर सरकारने लवकरात लवकर इथं मजबूत टिकाऊ बंधारा बांधून जनतेला सुरक्षित ठेवण्याची भूमिका घ्यावी अशी मागणी देखील आता जोर धरते.
जो नागावचा बंधारा आहे हा आमच्या पूर्वजांपासून म्हणजे माझ्या आजोबा, आई बाबांपासूनचा आहे आणि तो बंधारा आता त्या होणाऱ्या मोठ्या समुद्राच्या पाण्याच्या लाटांमुळं तो बऱ्याचशा प्रमाणात गेलेला आहे, वाहून गेला म्हणजे काही राहिलंच नाही आहे. थोड्या दिवसांमध्ये नागावचं नाव पुसून जाईल इतकं बंधाऱ्याच्या याच्यामुळं मातीची धूप झाले. तुम्ही बघू शकता की फॉरेस्ट डिपार्टमेंटनी लावलेली नवीन केलेली लागवड म्हणजे निसर्ग चक्रीवादळामध्ये जे सुरूचं बन होतं आमचं ते पडलं. त्याच्यानंतर ह्या पाण्यामुळं जे जुने 50-50 वर्षापूर्वीचे सुरूची झाडं होती ही सुद्धा आज नष्ट होत चालली आहेत. त्यांना की तुम्ही लवकरात लवकर हा बंधारा करावा, नागावला या होणाऱ्या समुद्राच्या धूप आणि ह्याच्यापासून वाचवावं हीच विनंती आहे आमची.
इथे इतका रहिवासी, माझं वय आज 70 आहे. याच्या आधी 1980 ते 82 सालाला बॅरिस्टर अंतुले हा त्यांच्या काळात हे झालेला आहे बंधारा, आणि आज तो एवढ्या वर्ष होता, परंतु आता पावसाच्या याने पाण्याच्या याने तो इतका हे झालं आहे, सपाट भुईसपाट झाला आहे. त्यामुळे सर्व त्या येणारं पाणी आतमध्ये शिरतं आहे. हे गावात शिरण्याचं पण हे आहे, शिरेल अशी अपेक्षा आहे आम्हाला. त्यामुळे हा बंधारा तुम्ही ताबडतोब करण्याचा त्याकडे लक्ष द्यावं असं मी विनंती आपल्या सरकारमान्य करत आहे.
दरवर्षी पावसाळ्यात समुद्राचा जो भाग आहे, समुद्राची जी पातळी आहे ती मोठ्या उधाणाला वाढत असते आणि मोठ्या उधाणाला जेव्हा भरती मोठी असते अमावस्या पौर्णिमेला, तेव्हा पाण्याचा जो प्रवाह आहे तो जमिनीकडे जास्त जोरात येतो आणि त्याच्यामुळे आपले जे ऑलरेडी जुने बंधारे अंतुले साहेबांच्या काळात झालेले आहेत, त्यांनी केलेले, ते आता म्हणजे तुम्ही बघाल तर ते राहिलेलेच नाही आहेत. परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे.
परिस्थिती एवढी गंभीर झाली आहे की जे सुरूची बन आहेत किंवा आता ज्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी झाडं लावली आहेत ती पण वाहून गेलेत. 40-40 50-50 वर्षावाली झाडं पडली आहेत. आता 2-3 दिवसापूर्वी इथे झाड पडलं आहे. कोण आमच्याकडे कोण लक्षच देत नाही आहे. हा आमचा नागाव एवढा प्रशस्त भाग आहे आणि पर्यटनदृष्ट्या एवढा सकल आणि म्हणजे आमचं सुख आहे ह्याच्यामध्ये, पण आमच्याकडे कोण लक्षच देत नाही.
गेली अनेक वर्ष महाड MIDC मध्ये पावसाळा सुरू झाला की कारखानदार नाल्यामध्ये रसायनयुक्त केमिकल्स पाणी सोडण्याचा आधार घेतात, परंतु साकडी कुसगाव गावच्या हद्दीतील काही अंतरावरती असलेल्या काळ नदीमध्ये रसायनयुक्त निळ्या रंगाच्या ड्रममधील उग्रवासाचं विषारी केमिकल जाणीवपूर्वक सोडल्याने धूर हवेमध्ये मिसळून वातावरणात व मानवी जीवितास आरोग्यास धोका उत्पन्न झाल्याप्रकरणी आरोपी युवराज विठोबा जगताप राहणार साकडी, राम सीताराम पाटेकर राहणार कुसगाव खुर्द, नूर मोहम्मद काळसेकर, ईसाने कांबळे या आरोपींविरोधात अनेक प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. या तीन आरोपी विरोधात विविध गुन्ह्यांतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून रसायनयुक्त निळ्या रंगाचे ड्रम वाहतूक करण्यासाठी वापरलेला टेम्पोही जप्त केलेला आहे असं बोललं जात आहे. पुढील तपास सध्या महाड MIDCचे पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्यासह राजेश गोरेगावकर सध्या करत आहेत. प्रकल्पग्रस्त शेतकरी सामाजिक विकास संघटना पेण यांच्यामार्फत मुंबई विशेष आर्थिक क्षेत्रासाठी बेकायदेशीरपणे संपादित केलेली जमीन परत मिळवण्यासाठी दिनांक 18/10/2022 रोजी मुंबई उच्च न्यायालयात रिपिटेशन दाखल केलेलं आहे. सदरविषयी आवश्यक असलेली माहिती कोणतेच कार्यालय देण्यास गंभीर नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे माहितीच्या अभावी माननीय उच्च न्यायालय मुंबई कोर्टात दाखल केलेल्या रिपिटेशनच्या कामाच्या संदर्भात व्यत्यय येत असल्याने प्रकल्पग्रस्त शेतकरी विकास संघटनेच्या माध्यमातून पेण प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन सध्या करण्यात आलंय.
आजपर्यंत त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत ते एकूणच दिसतात. मंत्रालय स्तरावर महसूल चे मंत्री महोदय असतील, त्यांच्यासोबत झालेल्या मीटिंग असतील, तर मंत्रालयामध्ये अशा खूप मीटिंग होतात, पण ती ऑफिशियल मीटिंग होती का? तुम्ही एखाद्या मंत्र्यांना भेटला तर त्याच्यामध्ये जी काही चर्चा होती त्याचं प्रोसिडिंग होतं. पण जेव्हा तुमच्याकडे प्रॉब्लेम आणि सोल्युशन दोन्ही गोष्टी असतात तर तो ठोस निर्णय त्या झालेल्या मीटिंगमध्ये आतापर्यंत झालेला नाहीये. लोकप्रतिनिधी जर शेतकरी प्रतिनिधींना घेऊन मंत्रालयात गेलेत याचाच अर्थ असा आहे की सातत्याने लोकप्रतिनिधींच्या संपर्कात हे सर्व कार्यकर्ते आहेत जे त्यांच्यासोबत तिथे बैठकीसाठी जातात, जिल्हाधिकाऱ्यांकडे जातात. तर ही वस्तुस्थिती त्यांना माहिती आहे आणि त्यांना हे सगळं सांगितलेलं आहे, लक्ष घालण्याची विनंती सुद्धा करून झालेली.
सेजच्या लढ्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या जमिनी गेल्या 15 वर्ष केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून गव्हर्नमेंटच्या म्हणजे याच्या ताब्यात दिल्यात मुंबई एसीझेडच्या कंपनीत. ते मिली सरकार आणि अधिकारी ही मिलीजुली भगत आहे. त्यांनी वाम मार्गाने आपल्याला फसवून शेतकऱ्यांना अंधारात ठेवून पूर्णपणे हा फार मोठा जमीन घोटाळा आहे. हा नुसताच शेतचा प्रश्न नाही, तर जमिनी कशा लाटायच्या शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांना कसा जमिनीतून जमीन घालवायचे, त्यांचा जमीन मुक्त करायचं, त्यांना शेती मुक्त करायचं, हा धोरण दिल्लीपासून गल्लीपर्यंत राबवला जात आहे आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर आणायचा हा एक मार्ग आहे.
पेणमध्ये सुद्धा, पेणमध्ये 24 गावांची 1045 हेक्टर इतकी जमीन उपलब्ध होती आणि ती 24 गावामध्ये विखुरलेली आहे आणि ती सलग आणि सांधलेली नाही. ती 24 गावामध्ये विखुरलेली असल्या कारण सलग आणि सांधलेली नसताना त्यांनी त्या जमिनीचा ताबा पॉवर ऑफ अटर्नी होल्डरनी विशेष भूसंपादन अधिकारी काळ प्रकल्प माणगाव यांना देऊन माणगावनी त्या जमिनीचा ताबा कंपनीला दिला आणि कंपनीला दिल्यानंतर तहसीलदारांना तसं पत्र लिहिलं आणि तहसीलदारांनी त्या जमिनीवर कंपनीचं नाव लावलं. या सगळ्या बाबी चुकीच्या आहेत, नियमबाह्य आहेत. साधी गोष्ट आहे, जर ती जमीन सलग आणि सांधलेली नव्हती तर झालेलं संपादन हे बेकायदेशीर झालेलं आहे आणि बेकायदेशीर झालेलं असल्या कारणाने ती जमीन परत मिळवण्यासाठी न्यायालयीन लढाई लढणं हे गरजेचं होतं.
मागासवर्गीय कर्मचारी यांची भरती गेली अनेक वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे मागासवर्गीयांचा सरळ सेवेचा अनुशेष व पदोन्नतीचा अनुशेष वाढलेला आहे. सद्यस्थितीत मागासवर्गीय अधिकारी कर्मचारी यांना पदोन्नतीतील अनुशेष लाखात असून लाखो पदे रिक्त आहेत. मागासवर्गीय अधिकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नतीपासून वंचित ठेवलेलं आहे. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा याकरता एक दिवसाचं धरणे आंदोलन सध्या करण्यात आलंय. कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा रत्नागिरी यांच्या वतीनं आज रत्नागिरी येथे धरणे आंदोलन करण्यात आलंय.
मी डॉक्टर बाळासाहेब चव्हाण, कार्याध्यक्ष, कास्ट्राईब कर्मचारी महासंघ शाखा रत्नागिरी. आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय कृष्णाजी इंगळे साहेब यांच्या आदेशान्वये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कास्ट्राईब कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा रत्नागिरीचे अध्यक्ष आदरणीय सुधाकरजी कांबळे साहेब यांच्या प्रयत्नामुळे आज आपण या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन कार्यक्रम करत आहोत. आजचा धरणे आंदोलन कार्यक्रम हा महत्त्वाचा म्हणजे आरक्षणामध्ये पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करणे आणि जुनी पेन्शन योजना लागू करणे या दोन मुख्य मागण्यासाठी महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी या दोन मागण्यासाठी आज आपण इथे एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत.
शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई येथील सेवा ज्येष्ठता डावलून कनिष्ठ शिक्षकांची नियुक्ती बेकायदेशीर असल्या कारणाने संबंधित दोषींवरती कठोर कारवाई होणे यासाठी विशाल काते यांनी शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद यांच्या विरुद्ध दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे स्वातंत्र्य दिनी रत्नागिरी येथे उपोषणाला बसणार आहे.
विशाल काते यांनी माहिती अधिकार अर्ज करून शिक्षण विभागातील अनियमित कारभार उघड करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये शिक्षण विभागाने खरी माहिती उघड करण्यास टाळाटाळ केली असून अद्याप कोणतीही परिपूर्ण माहिती दिलेली नाही. म्हणून या अनियमित कारभारासंदर्भात काते यांनी रितसर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांना तक्रार देखील केली होती.
मी विशाल विलास काते, कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित न्यू इंग्लिश स्कूल शिवखुर्द या प्रशालेमध्ये गेले 13 वर्ष कार्यरत आहे. संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या सेवाज्येष्ठता डावलून कनिष्ठ शिक्षकांना ज्या काही शिक्षण विभागाने मान्यता दिल्या त्या संदर्भात मी सप्टेंबर महिन्यापासून, सप्टेंबर 2023पासून माहितीच्या अधिकाराखाली माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांना प्रत्येक वेळेस उडवाउडवीचीच उत्तरं मिळाली. त्या संदर्भात त्या पद्धतीची तक्रार देखील मी CEOकडे केली होती. तिथून देखील काही मला योग्य ती माहिती न मिळाल्यामुळे मी 12 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना पत्राने सूचित केलं होतं की मी 15 ऑगस्ट रोजी उपोषणास बसणार आहे. आज तागायत आजच त्यांचं एक पत्र आलं होतं शिक्षण विभागाचं की तुम्ही हे उपोषण मागे घ्या, कारण या ज्या काही नियुक्त्या झाल्या त्या नियुक्त्या रद्द करण्याचा अधिकार हा वरिष्ठ कार्यालयाचा आहे, परंतु मी जी माहिती मागतोय ती माहिती मला न देता मी रद्द करण्याची, त्या नियुक्त्या रद्द करण्याची मागणीच करत नाही आहे, परंतु त्या नियुक्त्या झाल्या कशा याच्या संदर्भातली जी काही माहिती आहे ती शिक्षण विभागातून मिळवण्याचा प्रयत्न करतोय. त्यापासून मला वंचित ठेवलं जातं आहे आणि म्हणून मी 15 ऑगस्ट 2024 रोजी उपोषणास बसणार आहे. धन्यवाद.
मुंबई गोवा महामार्गावरील अपघाताचा योग्य दिशेने तपास न करणाऱ्या खेड पोलिसांवरती शेवटी हायकोर्टानं ताशेरे ओढले आहेत. ट्रकच्या धडकेत मृत्यू झालेल्या तरुणाला अपघातासाठी जबाबदार धरण्याचा प्रयत्न पोलिसांनी तपास न करताच केलाय. दुचाकीस्वार तरुण ट्रकखाली चिरडल्याचं सीसीटीव्हीत दिसत असतानाही पोलिसांनी फुटेजकडे दुर्लक्ष केलं. याची दखल घेत न्यायालयाने पोलिसांना नुकताच फेरतपासाचा आदेश देखील दिलाय. या प्रकरणी 4 सप्टेंबरला पुढील सुनावणी देखील होणार आहे. खेड तालुक्यातील मुंबई गोवा हायवेवरती कळंबणी बुद्रुकजवळ 12 सप्टेंबर 2020 रोजी दुचाकी आणि ट्रकच्या अपघातात दुचाकीस्वार सचिन घाडगेचा मृत्यू झाला. सचिनच्या आई आशा घाडगे यांनी ॲडव्होकेट रेश्मा मुठा, ॲडव्होकेट सुयक वेसवीकर आणि ॲडव्होकेट संदीप आगरे यांच्यामार्फत हायकोर्टात दाद मागितली. त्यांच्या याचिकेवरती न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. सचिनने हेल्मेट परिधान केलेले नव्हते व तो भरधाव वेगाने दुचाकी चालवत होता. अपघाताला तोच जबाबदार होता असा आरोप पोलिसांनी केला होता. त्यावरती आशा घाडगे यांच्यातर्फे ॲडव्होकेट रेश्मा मुठा यांनी आक्षेप घेत आरोपांचं खंडन केलं. त्यांच्या युक्तिवादाची दखल खंडपीठाने घेतलेली आहे. कोर्टाने फटकारताच पोलीस ताळ्यावरती आले.
तसेच त्यांनी तपासातील त्रुटींचा स्वीकार करीत अपघातांच्या फेर तपासाची तयारी देखील दर्शवली. CCTV footage तपासून अपघाताचा पुन्हा तपास करू, तसेच साक्षीदारांचे जबाब नव्याने नोंदवू अशी हमी आता पोलिसांनी दिलेली आहे. पोलीस तपास दिशाभूल करणारा असून दुचाकीस्वार सचिन भरधाव वेगाने ट्रकवरती धडकल्याचा पोलिसांनी केलेला दावा हा चुकीचा आहे. पोलीस तपास दिशाभूल करणार आहे. सचिन योग्य मार्गिकेवरून आणि कमी वेगाने दुचाकी चालवत होता. या दरम्यान ट्रक चालक पार्किंग लाईट चालू न करता ट्रक मागे घेत होता. ट्रक चालकाच्या चुकीनेच सचिनचा जीव घेतला. हॅपी ढाबाच्या CCTV फुटेजमध्ये हे स्पष्ट दिसत असताना पोलिसांनी सचिनला जबाबदार धरण्याचा प्रयत्न केला असा युक्तिवाद ॲडव्होकेट रेश्मा मुठा यांनी केलेला आहे. पेण खोपोली महामार्गावरती आंबेकर स्टॉपजवळ पेणवरून खोपोली दिशेने निघालेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवासी ST बसला अचानक आग लागल्याने प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. STच्या गिअरबॉक्समधून धूर आल्याचं समजताच ST चालक MR Dahiphale आणि वाहक SK गाडे यांनी ST बस रोडवरती उभी करून पाहिले असता त्यांना आग लागल्याचं समजलं. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता अग्निशमक यंत्राच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. ST bus CNG असल्यामुळे प्रवासी मात्र घाबरले होते. मात्र वाहन चालक व वाहक यांच्या तत्परतेमुळे आग विझवण्यात आली. सुदैवाने यामध्ये मोठा अनर्थ देखील टळलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजाजवळ भरधाव वेगाने चिरा वाहतूक करणारा ट्रक रेल्वे ब्रिजवरती जाऊन धडकल्याने या अपघातात ट्रक चालक कमलाकर केंगार यांच्यासह क्लीनर कमलाकर शिवराम गेजगे वय वर्ष 17 दोघांचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात लांजा दाभोळे मार्गावरील तळवळे गावातील kokan रेल्वे ब्रिजजवळ घडलाय. याबाबतची माहिती तळवळे पोलीस पाटील प्रदीप पाटोळे यांनी लांजा पोलिसांना दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक चालक कमलाकर भागप्पा केंगार वय वर्ष 28 राहणार असांगी तुर्क पांडोझरी तालुका जत जिल्हा सांगली हा आपल्या ताब्यातील ट्रक क्रमांक KA 28 D 5312 चिरा घेऊन चालला होता. लांजा ते दाभोळे मार्गावरती तळवळे गाव हद्दीतील kokan रेल्वे ब्रिजवरती रस्त्याच्या विशिष्ट परिस्थितीकडे दुर्लक्ष करून ट्रक चालक कमलाकर केंगार यांनी ट्रक चालवून रेल्वे ब्रिजवरती धडकला. या अपघातात चालक कमलाकर केंगार यांच्यासह क्लीनर कमलाकर शिवराम गेजगे वय वर्ष 17 राहणार जदर बोबलाड तालुका जत जिल्हा सांगली अशा दोघांचा जागीच मृत्यू झालाय. विधान परिषदेचे आमदार तथा शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर यांचा सिंधुदुर्गात स्वागत करण्यात आलंय. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव आदी जण उपस्थित होते. यावेळी मिलिंद नार्वेकर यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन मार्गदर्शन केले. तसंच मिलिंद नार्वेकर यांनी आमदार वैभव नाईक यांच्या निवासस्थानीही भेट दिली. यावेळी आमदार वैभव नाईक, पत्नी स्नेहा नाईक, मुलगा राजवर्धन नाईक यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत देखील केलंय.
सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी घेतलेल्या कणकवली विधानसभा मतदारसंघातील जनता दरबाराला नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत आपल्या समस्या लेखी स्वरूपात मांडल्या. या जनता दरबारमध्ये एकूण 78 अर्ज प्राप्त झाले आणि या 74 अर्जाचे निराकरण करण्यात आले. ज्यात सर्वाधिक महसूल विभागाचे 78 अर्ज आले आणि 74 अर्जांचे निराकरण करण्यात आले. या जनता दरबारात ऑन the spot शंकांचं निराकरण करण्यात आलं, याचा आनंद होत असल्याचं सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलंय.
ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये छोट्या छोट्या विषयांसाठी, सरकारी कामांसाठी तहसीलदार कचेरी असेल, प्रांत असेल किंवा कलेक्टरपर्यंत छोट्या छोट्या विषयासाठी वारंवार सामान्य जनतेला यावं लागतं आणि मग कामाच्या सर्व विषयांमुळे कधीकधी अधिकारी वर्ग हा कधीतरी अनुपस्थित असतो आणि मग त्या कामांना मोठ्या प्रमाणामध्ये उशीर होताना आपल्याला सर्वांना दिसतो आणि मग लोकांमध्ये नाराजगी निर्माण होते. या सगळ्या गोष्टीसाठी सोल्युशन काय? तर एकाच दिवशी सर्वच्या सर्व जवळजवळ 42 विभागाचे अधिकारी, डिपार्टमेंट हेड हे सगळे एकत्र एका ठिकाणी आले आणि त्यांनी या सर्वांची गाराणी जी आहेत किंवा त्यांचे असणारे प्रश्न जर ऐकून घेतले तर त्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने त्याला सॉर्ट आउट करता येऊ शकतं. या दृष्टिकोनातून जनता दरबार हा प्रत्येक मतदारसंघ वाईज घेतला आहे.
मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी अल्लाउद्दीन इशामुद्दीन ममतुले यांची शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशाने व शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने दापोली विधानसभा अल्पसंख्याक संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्तीपत्र दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिवसेना रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. त्यांच्या पुढील वाटचालीस साऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड तालुका सचिव मनोज भोसले, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, किरण मोरे, भरणे ग्रामपंचायत माजी सदस्य विनय तोडणकर, सुखदर शाखा प्रमुख मोहन क्षीरसागर, देशमुख उमेर कासम खान, शंकर जाधव, नवाज नूर मोहम्मद देशमुख, संदीप सावंत, सचिन सावंत, सूरज कान्हाळ, मंदार शिर्के तसेच आजी माजी शिवसैनिक, युवासैनिक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते. खेड तालुक्यातील लोठे येथील संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम सेवा संस्थान गोशाळेत पवित्र श्रावण महिन्यात गोमातेनं 3 वासरांना जन्म दिलाय. या वासरांची नावे गंगा, यमुना, सरस्वती अशी ठेवण्यात आली आहेत. या वासरांना पाहण्यासाठी गोशाळेत मोठी गर्दी होत आहे.
या ठिकाणाहून आज पवित्र श्रावण महिन्यात एक आश्चर्यकारक घटना आमच्या गोशाळेमध्ये आज घडली. आज आमची ही गोमाता जी आहे, जिला आपण पाहताय, तिने 3 वासरांना जन्म दिला. तिन्हीही खूप तंदुरुस्त आहेत, सुखी आहेत, अगदी उत्साही आहेत चांगली. आणि गंगा यमुना सरस्वती या आमच्या गो मातेने या ठिकाणी आमच्या इथं प्रगट केलेल्या आहेत. आज आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्यात आमच्यात खूप उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आपल्या सर्वांनी त्या गोमातेचं दर्शन करा, तुम्हालाही खूप आशीर्वाद मिळतील.
काय वर्णुती मी शोभा आजच्या दिनाची, भेट झाली पहा ओ भैरी शिवाची, अशा अभंगाच्या तालावरती राजीवडा येथील श्रीदेव काशी विश्वेश्वर व मांडवी येथील श्रीदेव भैरीबुवाच्या पालखी भेटीचा सोहळा श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी रंगला. ही पालखी भेट पाहण्यासाठी हजारो भक्तगण उपस्थित होते. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी श्रीदेव काशी विश्वेश्वर आणि मांडवी येथील श्रीदेव भैरी या दोन भावांच्या भेटीचा सोहळा रंगतो. यासाठी श्रीदेव भैरीची पालखी दरवर्षी राजीवडा येथे श्री काशी विश्वेश्वराच्या भेटीसाठी येत असते. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी दोन्ही मंदिरांमध्ये नामसप्ताहाला प्रारंभ होतो. दुसऱ्या सोमवारी नामसप्ताहाची सांगता होते. यावेळी दोन्ही देवतांची पालखीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात येते. यावेळी अभंग गात भक्तगण तल्लीन होऊन यात सहभागी होत असतात. श्रीदेव काशी विश्वेश्वराची पालखी मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा करते. या प्रदक्षिणेदरम्यान तिसऱ्या प्रदक्षिणेला श्रीदेव भैरी देवाच्या पालखी भेटीचा सोहळा रंगतो. यावेळी अब्दागीर, वीणा यांचीही भेट सुरुवातीला रंगते. पालखी भेटीवेळी भक्तगणांच्या उत्साहाला महापूर आल्याचा भास होतो. मांडवी येथील श्रीदेव भैरीची पालखी राजवाड्यात येताना विठ्ठल मंदिर, केळीवाडी नाका, खडपेवठार मार्गे राजीवडा धारेवरती येते व तेथील भेटीसाठी मंदिराच्या दिशेने खाली येते. दरवर्षी रंगणारा हा अनोखा सोहळ्याने हजारो भक्तगणांच्या डोळ्याचं पारणं देखील फेडतं. राज्य आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय तसेच विविध सामाजिक संस्था यांच्या सहकार्याने राज्यात उद्भवणाऱ्या विविध आपत्ती संदर्भात जनजागृती करण्यासाठी जिल्हास्तरावरती अलिबाग येथे रॅली महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या शुभ हस्ते महामॅरेथॉन एक धाव सुरक्षेची या आशयाचा झेंडा दाखवून सदर मॅरेथॉनची सुरुवात करण्यात आली. ही मॅरेथॉन कन्याशाळा, राम मंदिर, महावीर चौक, बालाजी मंदिर, हनुमान मंदिर ते पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन समाप्त करण्यात आले. महात्मा गांधी विद्यालय साखरपा या शाळेचं इयत्ता 10वी माजी विद्यार्थी सन 2000-2001 बॅचचं स्नेहसंमेलन 10 ऑगस्ट 2024 रोजी अनेक विद्यार्थी, शिक्षक व माजी विद्यार्थी यांच्या उपस्थितीत शाळेत उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाचा प्रारंभ रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी शिक्षणाचे महामेरू पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आलं.
दीपप्रज्वलन व राष्ट्रगीत म्हणून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आकस्मिक निधन झालेले शाळेतील माजी विद्यार्थी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. विद्यालयाची 10वी बॅच 2000-2001चे 24 वर्षांनी एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जोपासत शैक्षणिक उपक्रम राबवत शाळेतील 7 विद्यार्थ्यांना दत्तक घेतले असून त्यांना 10वीपर्यंत दत्तक घेऊन त्या विद्यार्थ्यांची जबाबदारी देखील स्वीकारलेली आहे. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.